ग्रामपंचायत सौंदड येथे एक कोटी चौवेचाळीस लाख चाळीस हजार नऊशे चौवेचाळीस रुपयांचा सरपंच व ग्रामपंचायत अधिकारी यांनी गैरव्यवहार केल्याचा आरोप, चौकशी अहवाल सादर. नमस्कार, मी Sanjana Bhambore, Blue Storm T V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे गोंदिया जिल्हा प्रतिनिधी दिगंबर नंदेश्वर यांच्याकडून. गोंदिया जिल्ह्यातील ग्रामपंचायत सौंदड येथे सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला उपसरपंच रोशन शिवणकर यांनी पत्रकार परिषद घेऊन सरपंच श्री हर्ष मोदी व ग्रामपंचायत अधिकारी श्री राजकुमार पटले यांनी संगनमत करून एक करोड चौवेचाळीस लाख चाळीस हजार नऊशे चौवेचाळीस रुपयाचे आर्थिक गैरव्यवहार केल्याबद्दलचे आरोप करीत उपसरपंच श्री रोशन शामराव शिवणकर यांनी ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला माननीय गटविकास अधिकारी पंचायत समिती सडक अर्जुनी यांच्याकडे लेखी तक्रार केली. ग्रामपंचायत सौंदड येथे झालेल्या गैरव्यवहाराच्या चौकशीबद्दल गटविकास अधिकारी यांना वारंवार विनंती करून चौकशी न झाल्यामुळे उपसरपंच रोशन शिवणकर व काही ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामस्थ यांनी आमरण उपोषण करण्याचा गटविकास अधिकारी यांना पत्र व इशारा दिला. अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस ला चौकशी समिती गठीत झाल्याचे आश्वासन देऊन गटविकास अधिकारी यांनी चौकशीची दखल घेतली नाही. अधिकाऱ्यांच्या दिरंगाईमुळे कंटाळून नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला ग्रामपंचायत कार्यालय समोर बेमुदत आमरण उपोषण सुरू केले. तेरा आठ दोन हजार पंचवीस ला उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत विभाग जिल्हा परिषद गोंदिया यांनी उपसरपंच शिवणकर यांची भेट घेऊन सात दिवसात चौकशी करून चौकशी अहवाल देण्याचे आश्वासन दिले. अधिकाऱ्यांची लापरवाही व बेजबाबदारपणा आणि राजकीय पक्षांच्या दबावामुळे उपमुख्य कार्यकारी गोंदिया यांनी सुद्धा कानाडोळा केला. चाळीस दिवस लोटून सुद्धा न्याय न मिळाल्यास तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला उपसरपंच पदाचा राजीनामा देण्याची पोस्ट व्हॉट्सअपवरती व्हायरल केल्याबद्दल जनतेत खळबळ उडाली व उपमुख्य कार्यकारी यांचे दालन गाठले. शेवटी ग्रामपंचायत सौंदड येथील गैरव्यवहार केल्याबद्दल चौकशी करून अहवाल सादर करण्यात आले. चौकशी अहवालात गैरव्यवहार केल्याबद्दल उघडकीस आल्याचे नमूद करण्यात आले. मात्र राजकीय पक्षाच्या दबावामुळे दोषींवर अजूनपर्यंत कारवाई झालीच नाही, असे उपसरपंच शिवणकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. ना खाऊंगा ना खाणे दूंगा अशा प्रकारच्या शासनाच्या धोरणाचे फोल ठरले. लवकरात लवकर दोषी व्यक्तींवर कारवाई आणि सरपंच पदाचा राजीनामा न दिल्यास संतप्त नागरिक, काही ग्रामपंचायत सदस्य व उपसरपंच यांनी आंदोलनाचा सुद्धा इशारा दिला आहे.
या दिवाळी मिलन व पत्रकार परिषद करिता जे सौंदळ ग्रामस्थ उपस्थित झालेले आहेत त्यांचे मी आभार मानतो. तसेच सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा. आज या ठिकाणी जे पत्रकार बंधू उपस्थित झाले त्यांचे सुद्धा मी आभार मानतो आणि आजच्या या पत्रकार परिषदेला सुरुवात करतो.
गेल्या अनेक महिन्यापासून आपण सौंदड ग्रामपंचायतच्या भ्रष्टाचार विरुद्ध तक्रार करून त्या भ्रष्टाचाराच्या विरोधात लढा उभारला होता. जवळपास एक वर्ष हा लढा चालला आणि या लढ्याला कुठंतरी आपल्याला काही प्रमाणात यश आलेलं आहे. पूर्णपणे यश यायला आहे अजूनपर्यंत, कारण आतापर्यंत फक्त जे काही ज्यांनी भ्रष्टाचार केला होता ते सरपंच हर्ष मोदी आणि तत्कालीन ग्रामपंचायत अधिकारी राजकुमार पटले यांचा जो भ्रष्टाचार आहे त्यांनी एक कोटी चौवेचाळीस लाख चौवेचाळीस चाळीस हजार नऊशे चौवेचाळीस रुपयाचा गैरव्यवहार सौंदड ग्रामपंचायतीमध्ये केला, हा सिद्ध झालेला आहे आणि तो अहवाल आपल्याकडे आज या ठिकाणी उपलब्ध आहे. तो अहवाल सुद्धा आपण या ठिकाणी संपूर्ण जनतेकडे पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण आजच्या पत्रकार परिषदेचे मध्ये तीन महत्त्वाचे विषय घेणार आहोत. एक एक कोटी चौवेचाळीस लाख गैरव्यवहाराच्या चौकशी अहवाल जनतेसमोर आपण या ठिकाणी सादर करणार आहोत आणि दुसरा आहे ग्रामपंचायतील भ्रष्टाचाराविरुद्ध जन आवाज. म्हणजे हा लढा कुठंतरी आपण एक दहा पंधरा लोक मिळून म्हणजे काही कमी प्रमाणात लोक सहभागी झाले होते, परंतु हा भ्रष्टाचार एवढा मोठा आहे की दीड करोड रुपये म्हणजे आपण सामान्य घराण्यातले लोक आहोत, आपल्याला माहिती आहे दीड करोड म्हणजे किती मोठी रक्कम आहे. आणि एवढा मोठा जर भ्रष्टाचार झाला असेल तर भ्रष्टाचार करणारा सुद्धा लहान व्यक्ती नाही आणि जो दीड करोड म्हणजे भ्रष्टाचार केलेला आहे म्हणजे दीड करोड आपल्या सौंदड ग्रामपंचायतचे ज्याने खाल्ले आहेत त्यांना आपल्याला जो लढा द्यायचा आहे तेवढ्याच ताकदीनं द्यावा लागेल. कारण की मधातल्या याच्यामध्ये जो आपण लढा दिला त्याच्यामध्ये काही अधिकाऱ्यांना पॅकेज गेले, त्याच्यामुळे जो पंधरा दिवस म्हणजे पंधरा दिवसाची जी चौकशी होती त्याला आपल्याला एक वर्ष लांबला. हा एक वर्ष जर चौकशी फक्त चौकशी करण्याकरिता जर एक वर्ष लागत असेल तर ज्यांनी भ्रष्टाचार केला त्यांच्यावर कारवाई करायला आणखी किती वेळ लागेल, हा पण एक म्हणजे विषय आहे. म्हणून ज्यांनी भ्रष्टाचार केला, जो काही भ्रष्टाचार झाला आहे तो भ्रष्टाचाराची पूर्ण रक्कम आपल्या ग्रामपंचायतला परत यायला पाहिजे, याच्यासाठी आपण आता पुढचा लढा देणार आहोत. म्हणजे आपल्या ग्रामपंचायतचे एक कोटी चौवेचाळीस लाख रुपये ज्यांनी खाल्ले त्यांच्याकडून शासनाने परत घेऊन तो पैसा आपल्या ग्रामपंचायतला जमा कसा होईल याच्यासाठी आपल्याला आता लढा द्यायचा आहे.
तर या संदर्भात आपण एक पूर्ण रूपरेषा आपण सांगू की आपण काय केलं होतं. हा जो भ्रष्टाचार सहजासहजी आलेला नाहीये, हा पूर्ण एक वर्ष आपल्याला म्हणजे कालावधी लागलाय. या लढ्यामध्ये ज्यांनी ज्यांनी म्हणजे सहकार्य केलंय त्यात आमचे ग्रामपंचायतचे जे काही सदस्य आहेत जनशक्ती युवा पॅनलमधून निवडून आलेले, तसेच त्याच्या पॅनलमधून म्हणजे ज्यांनी भ्रष्टाचार केला त्याच्यासोबत ज्या लोकांनी निवडणूक लढवली त्यांना सुद्धा कुठेतरी जाणीव झाली की ग्रामपंचायतमध्ये गैरव्यवहार होत आहे, तर त्या व्यक्तींनी सुद्धा त्याची साथ सोडून आपल्याला मदत केली. त्या सर्वांचे या ठिकाणी मी आभार मानतो. तसेच या लढ्यात जे काही सौंदड ग्रामवासी आपल्या सोबत होते त्या सर्वांचे सुद्धा आभार मानतो. आणि ह्या पुढच्या लढ्यात आपण तर राहालच, पण आपल्यासोबत आणखी बाकी लोक जुळतील आणि ह्या लढ्यात सहभागी होतील हे आशा सुद्धा या ठिकाणी मी व्यक्त करतो. ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये आपण पहिली तक्रार माननीय गट विकास अधिकारी पंचायत समिती सडक अर्जुनी यांच्याकडे सौंदड ग्रामपंचायतमध्ये सरपंच आणि ग्रामपंचायत अधिकारी यांच्या संगनमताने गैरव्यवहार होत आहे याची रितसर तक्रार आपण ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला केली होती. त्याच्यावरती माननीय गट विकास अधिकारी यांनी कुठलीही अंमलबजावणी केली नाही. त्याच्यामुळे आपण सदर चौकशीची पुन्हा आपण सदर ग्रामपंचायत जो गैरव्यवहार होत आहे त्याची चौकशी व्हावी म्हणून माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत विभाग जिल्हा परिषद गोंदिया यांच्याकडे तक्रार केली. त्यांनी सुद्धा कुठलीही कारवाई किंवा आमच्या अर्जाची दखल घेतली नाही. त्याच्यानंतर आणखी जो गैरव्यवहार आहे हा सुरूच असल्यामुळे आम्ही वारंवार.